कोंधळा सरकार या ठिकाणी आलेला साजरा करत आहेत अरे वाटत जागरंग झल वा mallharwari modiyana dyavi bharo mallharwari modiyana dyavi bharo kyater deva deva mida ko वा देवा तो धुरून मल्हार वारी मोठ्या न्यावीवरून काय तर देवा देवा मिदा काय देवा म्हणून ठिकाणी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी जागरण गोंधळ हे झालंच पाहिजे प्रत्येकाचं कंडोब हे गोंधळ असतो आणि जागरण गोंधळ झालं म्हणजे घरामध्ये सुख शांतीला आपला हे जागर गोंधळ असतो जलतो

अतिशह छा